निवडून येत येतच असत गोष्टी बोलल्या गेल्या आता आज काय वाटत त्या जो होगा नाही याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभ आता मला जनतेने निवडून दिलं ना आता कोणाबद्दल चुकीचं बोलायचं नाही पण कुठेतरी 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 अटीतटीची लढत मानली जात होती बलाढ्य शक्ती समोर होती गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता कसं बघता याकडे काय सांगाल या संदर्भात या विजयाच खरं श्रेय ते माझ्या शेतकरी बांधव माझ्या रोजगार करून माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या आपल्याला जी साथ दिली आजपर्यंत श्रेय जाते माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू काँग्रेस असू शिवसेना असू तुमचं कम्युनिस्ट असू आम आदमी पार्टी असू आमचे सगळे लोक इतके पळायले बिचारे आज त्यांच्यामुळं हा विजय झाला तर निलेश लंकेश शून्य निलेश लंकेश शून्य शिल्लक आहे या सगळ्या लोकांमुळे आज निवडून आला पुढचा कुठंतरी कुठ तरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की का आज खासदार झाले अजेंडा काय आहे पुढे लोक म्हणजे घाबरतात काय सांग काय नाही करायचे दादागिरी करणाऱ्यांना लकला आपला कोणाला काय म्हणायचं नाही लोकांनी निवडून दिलं आता लोकांना हात जोडून ये ना आपलं काम करायची चुकल्या देणेवाला वा का बी भला राधाकृष्ण राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं बाळासाहेब थोरात असतील अमोल कोल्हे असतील यांना यांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय आणि कुठेतरी आता अस्तित्वाची विवेक कोल्हे असतील आता अस्तित्वाची तुमचं अस्तित्व संपणार आहे यापुढे खऱ्या अर्थाने माझ्या संघर्षात आदरणीय पवारसाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थाने साथ या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्व आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी जी साथ दिली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे नेहमी मला माझ्या विधानसभेपासून मला खऱ्या अर्थाने वडिलकीचा आधार देण्याचं काम केलं ते आमचे के शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक यांनी सुद्धा मला राजकीय जीवनामध्ये अनेक वेळा मदत केली आमच्या सर असू काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असू आमच्या सर्व महाविकास आघाडीतील आज आमचे भैया नाही आज अनिल भैया असते तर अनिल भैयाला वेगळा आनंद असतो म्हणजे सगळेच आमचे रावरीमध्ये आमचे प्राजकदादा असू आमच्या पातळी शेवगावमध्ये आमचे प्रताप काका असू कर्जत जामखेडमध्ये आमचे दादा असू श्रीगोंदामध्ये आमचे खऱ्या अर्थाने राहुलदादांवर इतका दबाव होता राहुल दादा असू बाबासाहेब असू घनश्याम अण्णा असू इकडं आमचे साजन भाई असू नगर शहरामध्ये आमचे सगळेच आमचे दादा भाऊ कलमकर असू आमचे बाळासाहेब बोरटे असू संभा कदम असू आमचे भगवानराव कुसौंधर असू काँग्रेसचे किरण काळे असू आमचे युवकांचे आमचा विक्रम भैया खऱ्या अर्थाने विक्रम भाईया असो अभिशेखरराव असू म्हणजे सगळेच आमचे खऱ्या अर्थाने आमचे मुस्लिम समाजातील आमच्या सगळ्या संघटनातले लोक आपले मतभेद बाजूला ठेवून बिचाऱ्यांनी मला खऱ्या अर्थाने इतकीच साथ दिली आमच्या मतदारसंघातून किंवा नगर शहरातील सगळे मुस्लिम एक ओटले सगळे सगळ्या माझा विजय हा निसता या सर्व महाविकास आघाडी असून माझ्या सर्व शेतकरी बांधवाचा असून यामध्ये विरोधकांचा सुद्धा यामध्ये खऱ्या अर्थाने विजयामध्ये वाट आहे शक्ती अदृश्य शक्ती खऱ्या अर्थाने मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही बिचाऱ्यांचं पण तुमच्या मीडियाद्वारे त्यांना धन्यवाद देतो अरे भाजपच्या स्टेजवर राहिलेश लिंकला त्यांना सुद्धा राजकीय जीवनामध्ये कधी ना कधी त्यांच्या प्रसंग आल्यानंतर मदत करू कुठेतरी महायुती महायुतीचे जे नेते राम शिंदे हे देखील आपले खास एकीकाळी मित्र होते मात्र कुठेतरी कुछ नाही बोलणे का किसी के बारे में ओके ओके अच्छा यहां तक खास करून विशेष करून जय हो विशेष करून हे समोर बसलेले इतना के मीडिया वाले कॅमेरा वाले ओके सिंहा का वाटा है ये साहब घर पवार साहेब तो हमारी जान है <laughs> नहीं नहीं नहीं। <laughs> नहीं नहीं। <laughs> आज ही जाने वाले हैं <laughs> <laughs> हम